Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला की घराघरात बनणारी रेसिपी म्हणजे अळूची वडी. पण या पद्धतीचं वाटण बनवून तुम्ही कधीही वडी ट्राय केली आहे का? नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर बनते. तुम्ही सर्व पद्धती विसरून जाल, इतकी छान चव याची लागते. तर अळूवडी बनवण्यासाठी मी इथे वडीच्या अळू घेतला आहे. त्याची जी देठं असतात ती आपल्याला सुरीने काढून घ्यायची आहेत आणि ही बाकीची जी जाड देठं राहतात ती आपल्याला लाटणं फिरवून प्लेन करून घ्यायची आहेत. आता सर्व पानं मी अशी ही प्लेन करून घेतलेली आहेत. यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी एक मोठा कच्चा कांदा, एक हिरवी मिरची, एक मुठभर कोथिंबीर, एक नारळाची ओल्या नारळाची कवड तुकडे करून, दोन इंच इतकी दालचिनी, सात ते आठ काळी मिरी, चार पाच लवंगा, एक चमचा जिरे आणि एक मोठा चमचा धणे, दोन इंच आलं घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते आणि आपण आता याचं सारण बनवून घेऊया. यासाठी मी इथे चण्याचं पीठ अर्धा किलो घेतलं आहे. त्यामध्ये हे जे आपलं वाटण तयार झालं होतं हे दोन वाट्या होतं ते मी पूर्ण घेतलेलं आहे. यामध्ये मीठ, मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि चिंच गुळाचा कोळ करून घेतला आहे. जो एक वाटी आहे त्यातला अर्धा वाटी मी आधी सुरुवातीला घातला आहे. मी इथे तीन जोडीच्या वड्या बनवणार आहे, त्यासाठी मला अर्धा किलो पीठ लागलेलं आहे. त्या हिशोबाने तुम्ही पीठ कमी जास्त घेऊ शकता. हे बघा, हे इथे पूर्ण मी चिंचेचा कोळ हा वापरलेला आहे वाटीभर आणि हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता अळूची पानं घ्यायची आहेत. खालती मी एक परात घेतली आहे, त्यावर अळूचं पान ठेवून यावरती आपल्याला तयार केलेलं सारण लावून घ्यायचं आहे. सारण अगदी पातळ नसावं, थोडं घट्टसर ठेवायचं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित पानांना लागले जाते आणि शिजताना पण व्यवस्थित शिजले जाते. आता एका पानाला लावून झाल्यानंतर जेव्हा आपण ह्याच्यावरती दुसरं पान ठेवणार आहोत, तर जेव्हा ही दोन टोकं एका साईडला वरती असतात तर दुसरं पान ठेवताना आपल्याला निमुळता भाग वरच्या साईडला ठेवायचा आहे आणि असंच आलटून पालटून प्रत्येक वेळेला आपल्याला ह्याच्यावर पान ठेवून सारण लावून घ्यायचे आहे. मी इथे पाच पानांचा एक रोल बनवते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पानं कमी जास्त करू शकता. आता ही पाच पानं माझी इथे पूर्णपणे लावून झालेली आहेत. एका साईडने आता आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि जो फोल्ड आपण करणार आहोत त्याच्यावर सुद्धा आपल्याला सारण लावून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण रोल करायला घेतो तेव्हा ती पानं सुटत नाहीत, छान घट्ट रोल तयार होतो. दुसऱ्या साईडने सुद्धा असाच फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्यावर सुद्धा मी असंच पीठ लावून घेणार आहे.
प्रत्येक फोल्डला आपल्याला हे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रोल सुटत नाही आणि छान वळला जातो. आता हा शेवटचा खालच्या बाजूने एक फोल्ड मारून घेणार आहे, त्याला सुद्धा पीठ लावून आपल्याला मग रोल करायला सुरुवात करायची आहे. आता पूर्ण पीठ हे लावून झालेलं आहे. याचा आता एक घट्ट रोल आपल्याला तयार करायचा आहे. रोल वळताना हा पहिली जी घडी आपण घेतो ती एकदम घट्ट घ्यायची आहे, म्हणजे पुढचा रोल सुद्धा छान घट्ट असा वळला जातो. रोल करताना आपल्याला आतल्या साईडून त्याला प्रेशर देत तो गोल गोल असा फिरवत जायचा आहे, म्हणजे छान घट्ट असा रोल तयार होतो. शेवटच्या टोकांना सुद्धा थोडंसं पीठ लावून मग रोल पूर्ण करायचा आहे, म्हणजे उकडताना ती पानं सुटत नाहीत. आता हा आपला रोल तयार झालेला आहे. हा खूप मोठा आहे, एवढा आपल्याला स्टीमरमध्ये ठेवता येणार नाही, म्हणून मी याचे दोन तुकडे करून घेणार आहे. ज्या थाळीमध्ये आपण वडी उकडणार आहोत त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती मग हे रोल ठेवून आधीपासूनच पाणी एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवले होते, त्यावरती ही थाळी ठेवायची आहे. वरतून एखादं स्टीलचं मोठं पातेलं किंवा मोठा डब्बा असेल तर तो ठेवायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं मोठ्या गॅसवरती छान उकडून घ्यायचे आहे. पंधरा मिनिटानंतर झाकण उघडून बघायचे आहे आणि सुरी लावून वडी चेक करायची आहे, उकडली गेली आहे का. सुरी जर क्लीन बाहेर निघाली तर हे पीठ आतून व्यवस्थित शिजले गेलेले आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि या वड्या पूर्ण थंड होऊन द्यायच्या आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर मी या वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जाड किंवा पातळ कापू शकता. आता याला आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी दोन ते तीन चमचे तव्यावर तेल सोडून या वड्या लावून घेतल्या होत्या. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण अशा तव्यावरती तळून सुद्धा या छान लागतात. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. गॅस अजिबात फास्ट ठेवायचा नाहीये, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला या वड्या दोन्ही साईडून खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या साईडून सुद्धा उलटा केल्यानंतर एक दोन ते तीन चमचे तेल आपल्याला सोडून छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत. या पद्धतीचं वाटण बनवून तुम्ही या वड्या एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर अशा तयार होतात. वड्या तळून आपल्या तयार झालेल्या आहेत. दोन्ही साईडून अगदी खरपूस तळल्या गेलेल्या आहेत. आतलं सारणही पानांना अगदी व्यवस्थित लागलेलं आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करा.